मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम, गोरख कोळेकर सातारा निळा कास्टूम, संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टूम, सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण निळा कास्टूम तयार व्हायचंय.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर प्रज्वल सहारे वर्धा रेड कास्टोम, सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टोम.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला परिमल राऊत चंद्रपूर विजयी झाले. मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम, गोरख कोळेकर सातारा निळा कास्टूम,
माती आखाडा जे जज आहेत त्यांच्या पाठीमागं गर्दी झाली ते हटवावी. चला बाहेर. माती आखाडा दोन. साईड पंचाच्या साईडचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी बाहेर जायचं आहे बॅरिकेडच्या. चला, आयोजकांना विनंती, सर्व पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर काढायचं आहे.
मनीष मोहिते धाराशिव,
ए चल की रे बाहेर. सर, आपल्या पाठीमागचे साईड पंच
मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टूम.
बाहेर काढा ते सर्व.